किट वाटण्यात आली.
बाइट देने से नहीं जमता जी कि वो लोगों को मदद मिली क्या शासन से, वो हमारा पूछना है.
घरों में से निकाल लोगों को, डूबे वाले लोगों को.
वो नहीं, वो तुम बचाए लोगों को, वो अच्छी बात है, तुम्हारा फर्ज है, वो करे समझो. शासन के तरफ से तुम क्या मिला के दिए लोगों को?
शासन का कैसा बोल सकते हैं?
नहीं नहीं नहीं, तुम्हारा काम है, अपोजिटर है तुम.
सत्तेमध्ये आम्ही नाही आहे ना.
हम वही तो बोल रहे हैं ना अभी, हम वही हम वही तो बोल रहे हैं ना.
काम करत असेल तर आमची गरजच नाही आहे.
हम वही तो बोल रहे हैं ना, तुम्हारा काम क्या है? सत्ता वाले को अपोज करना कि भाई ये सत्ता वाले मोर्चा निकाल रहे हैं मदद के लिए, तो तुम क्यों नहीं कर
बोगस यादीच्या याच्यावर तुम्ही आता फोन निवडणूक आयोगाला तक्रारी वगैरे केली आहे का? त्या तक्रारी असून अजून काय कारवाई झाली त्यांच्याकडून काय?
स्थानिकमधून आम्ही अ, सगळ्या याद्या गोळा करतो. माझ्याकडे काही पी डी एफ आलेले आहेत, जसं अ, शहरामधले सुद्धा काही प्रभागामधले आहेत पी डी एफ. या सगळ्या पी डी एफ वगैरे सगळं जमा झाल्यानंतर मी सगळ्या पत्रकार बांधवांना मी माझ्यातर्फे मनसेच्या वतीने व शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सगळ्याच्या वतीने तुमच्याकडे ह्या याद्या आम्ही तुम्हाला पाठवून देऊ बोगस मतदानाच्या सगळ्या.
नाही नाही, यादी म्हणत नाही सर, मी हे म्हणत आहे की तुम्ही जी तक्रार केली का बोगस यादी आहे, तुम्ही निवडणूक निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार केली का बुवा असं असं या- यादी आहे, बोगस आहे म्हणून?
मुंबईला केलेली आहे साहेब, मुंबईला साहेब
जेवढे आहेत निवडणूक आयोगाकडे सगळं सादर केलेलं आहे. आमच्या पक्षाशीनं सगळं मुंबईला सादर केलेलं आहे आयोगासमोर.
विषय पूर्ण महाराष्ट्राचा आहे, फक्त आपल्या जिल्ह्याचा नसून विषय संपूर्ण महाराष्ट्राचा आहे.
वकील साहेब, मोर्चा करा सांगेल.
ठीक है, ओके.
सगळ्यांना बोलू द्या, दोन मिनिट. सगळे पक्षाचे प्रतिनिधी आहे, त्यांना बोलू द्या.
विनोद पावडे क्यों निकाले?
कोण? ते मनसेचे विनोद होते, ते मनसेचे विनोद होते.
कारण क्या?
मनसेचे विनोद होते, विषय संपला. मनसेचे विनोद होते.
बोलू?
बोला बोला डॉक्टर साहेब, बोला तुम्ही. हां.
सन्माननीय सर्व पत्रकार बंधूचे मनपूर्वक या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, विविध अं, क्षेत्रातून या ठिकाणी पत्रकार मंडळी उपस्थित आहेत, त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करून आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये विशेषतः एक नोव्हेंबरला जो मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे तो निवडणूक आयोगाच्या विरोधातला मोर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी बोगस मतदार याद्या तयार झालेल्या असून त्यामध्ये पुनर्निर्माण करावं ही मूळ मागणी त्यामध्ये आमच्या सर्वच घटक पक्षाची आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस पार्टी आहे, शिवसेना आहे आणि मनसे आहे. असे इतर जे आमच्यासोबत जे प- कार्यालयावरती जाणार आहे, यामध्ये नांदेड जिल्ह्यातून आमच्या सर्वच घटक पक्षातील लाखोच्या संख्येनं कार्य मुंबईकडे रवाना होणार आहे.
असं आमच्या ह्या चारही आम्ही इथं जे प्रतिनिधी आहेत, काही पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही आज जाहीर करत आहोत. मित्र हो, गेल्या अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे, ई एम हटाव सर्वच स्तरातील लोक, मग ते कोणीही असोत, असं म्हणतात की व्ही एम हटाव आणि बॅलेट पेपरवरती मतदान व्हावं, की मतदान प्रक्रिया हे बोगस होते, हे सर्वांचं मत आता जनसामान्यांचं झालेलं आहे. त्या अनुषंगाने हे मत जे लोकांचं जन जनमत तयार झालेलं आहे, म्हणून निवडणूक आयोगावरचा विश्वास निवडणूक आयोगावर जो विश्वास होता जनतेचा तो आता उडालेला आहे. म्हणून ह्या याद्यावरचे सुद्धा बोगसचे प्रकरण आहे. आता वारंवार जवळपास दोनशे चोवीस मतदान एकदा वाजेगाव सर्कलमध्ये जर निघत असेल तर आपण कल्पना करा की महाराष्ट्रामध्ये किती बोगस मतदान असतील, अशी कल्पना न केलेली बरी. म्हणून आज आमच्याकडे जरी आकडा सर्व महाराष्ट्राचा किंवा जिल्ह्याचा जरी नसला तर हा मोठ्या प्रमाणातला आकडा आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो की ह्या याद्या पुनर्परीक्षण होण्यासाठी आम्हाला जो संविधानातील भारतीय घटनेतील जो चौथा स्तंभ आहे, ज्याला आम्ही मीडिया म्हणतो, हे आम्हाला मदत करत आलेला आहे आणि मदत करत आहे. आमचा विश्वास आहे, भारतीय संविधानावरती आमचा विश्वास आहे, इथल्या मीडियावरती आमचा विश्वास आहे की मीडिया निश्चितपणे आम्हाला या प्रकरणामध्ये साथ देईल. हा आमचा मुद्दा हा सगळ्या देशांच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवेल ही आमची अपेक्षा मीडियाकडून आहे. म्हणून आम्ही मीडियाचाच आधार घेऊन आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला मनसेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मोंटेसिंगजी जागीरदार, शहराध्यक्ष अब्दुलभाई शफीक, युवा जिल्हाध्यक्ष अनिकेत परदेशी, त्याचबरोबर सदाभाऊ अरसुळे शेतकरी आघाडीचे ते जिल्हा प्रमुख आहेत, लक्ष्मणजी बहुरे आहेत, माजी प्रदेश अध्यक्ष हे राष्ट्रवादीचे आहेत, गजाननजी वाघ आहेत उत्तर विधानसभेचे राष्ट्रवादीचे आहेत, गंगाधरजी महाजन आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत आणि मारुतरावजी चिवळीकर हे सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अक्षयजी वट्टमवार, शहराध्यक्ष अर्जुन भैया ठाकूर, युवा सेनेचे शहर प्रमुख ईश्वरभाई सूर्यवंशी आणि तालुका अध्यक्ष आदरणीय सोहेल पाटील कदम आणि मी स्वतः शिवसेनेचा जिल्हा प्रवक्ता डॉक्टर बालाजी पेरोरकर या पत्रकार परिषदेला उपस्थित आहोत. मित्रो, आम्ही जरी आज या ठिकाणी तुम्हाला जर प्रमुख पाहुणे जर आमचे आमचे प्रमुख नेते इथं तुम्हाला दिसत नसतील तरी त्यांची प्रत्येक आता हे कसं आहे, दोन आमचे प्रमुख शिवसेनेचे हे उद्याचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवार असल्यामुळं ते त्यांच्या उमेदवारीच्या कार्यक्रमानिमित्त बैठकीमध्ये उपस्थित आहेत, त्या कारणाने या ठिकाणी ते उपस्थित राहू शकले नाहीत. म्हणून आम्ही त्यांचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करत आहोत आणि येणारा भविष्यकाळ हा आम्ही जोपर्यंत मतदार याद्या पुनर्परीक्षण होणार नाहीत तोपर्यंत इथलं मतदान होऊ देणार नाहीत यावरती आम्ही ठाम आहोत आणि ठाम राहणार आहोत. आम्ही निवडणूक आयोगाला धारेवरती धरणार आहोत हे आमचं ठाम मत आहे.
शिवसेनेचे लोक निवडून आले खासदारकीला, मग ते का बोगस निवडून आले का?
नाही, ते ज्याचे काही मतदान
म्हणजे तेव्हा झालेले मतदान ओरिजिनल झालं.
विधानसभेपासून नवीन झालेला
का शिवसेनेचे
काल आदित्य साहेब मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी सांगितले
विधानसभेमध्ये धोका भेटला.
है कि बोगस मतदान कई सालों से चल रहा है, पेनुरकर साहब का कहना है।
हो.
अगर ये कई सालों से चल रहा है तो जो हालांकि एक साल डेढ़ पहले लोकसभा की इलेक्शन हुई है, उसमें महाराष्ट्र में सबसे ज्यादा तो शिवसेना का एम पी चुन के आया, तो कांग्रेस क्या है, एन सी पी क्या है, तो क्या बोगस वोटर थे उनके भी?
वो बोगस से वोट जाएगा।
नाही, जे मतदान आम्हाला मूळ मतदारांनी केलं, मूळ मतदारांनी जे मतदान केलं आम्हाला,
तुम्ही कसं ठरवणार आहे? राम तरटे तुम्हाला मतदान केलं, खात्री काय आहे?
कसं कळेल तुम्हाला?
कसं बोलणार आहे?
तुम्ही कसं ठरवणार?
तुम्हाला मतदान केले, मोठी भावना केली. मतदान
मतदान गोपनीय आहे, पण आम- आमचा जो अजेंडा होता त्या अजेंडाप्रमाणे आम्हाला मतदान झालं, त्याच्यात आमच्या
म्हणजे तुम्हाला मतदान मिळालं की बोगस?
नाही ना, असं कसं
नाही नाही काल आदित्य साहेब ठाकरेंनी काल दाखवलं, डेमो सुद्धा दाखवला, एकोणीस हजार सहाशे मतदान कसं आहे.
काल आम्ही तुम्हाला
डेमो तर राजीव गांधींनी दाखवला.
अहो, त्यांनी स्वतः दाखवलं ना, त्यांच्या वरील मतदारसंघातलं दाखवलं ना तुम्हाला कोणाचं काय एकाच्या
मीडिया उपस्थित होता आणि मीडिया-
विधानसभेमध्ये पूर्ण महाराष्ट्रात शहात्तर लाख मतदान जास्त पडलेलं आहे. विधानसभेला शहात्तर लाख मतदान
कुठं आहे तुला?
नाही, नाही, जे आहे ते पण दाखवले.
बोलायचं असेल तर
मी तू लांब बोलत थांब, मी सांगू त्याला.
नाही नाही हो.
पी साहेब कोण कोण गेले?
हो, राम राम, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कोण कोण गेले?
मोंटे भाई, शहात्तर लाख मतदान महाराष्ट्रामध्ये जास्त झालं.
होते काय?
तर या प्रकरणी मतदान झाल्याच्या नंतर स्वतः प्रकाश आंबेडकरांना लीड करून कोर्टात याचिका दाखल केली.
बरोबर, ओके.
तर त्यावेळेस कुठलाही शिवसेना पक्ष किंवा मनसे किंवा कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेस हे समोर आले नव्हते. मग उद्याच्या एक तारखेच्या मोर्चामध्ये प्रकाश आंबेडकरांना सोबत घेणार आहे का तुमची महाविकास आघाडी?
हो हो
तो वरिष्ठ नेत्यांचा तो निर्णय आहे. वरिष्ठ नेते या बाबतीमध्ये सविस्तर निर्णय घेतील आणि त्यांच्या त्याच्यावरती तो चालेल अजेंडा.
माझ्या मते संपर्क सुद्धा आहे.
बरं, आता साहेब, आता वाडीची वाडीची माझ्याकडे यादी आली. आता आम्ही ते त्या काम चालू नाही नाही आता वाडी आता वाडीची आली.
एक नाही, जिल्ह्याचा आकडा टाका पूर्ण.
पूर्ण राज्याचा आकडा सांगू.
हा, नाही, सांगूच ना, आता काम ते चालू आहे. आता वाडीमध्ये एकशे पाच पाच नंबर एकशे बहात्तर म्हणजे यादी नंबर एकशे बहात्तर.
डबल नाव आहे बऱ्याच
सिरियल नंबर तीनशे तेरा आणि संभाजी धोंडीबा
आणि मीडियाला हे चांगल्या प्रकारे माहीत आहे.
एकशे एकोणसत्तर पर्यंत नाव आहे.
मीडियाला हे चांगल्या प्रकारे माहीत आहे. मीडिया याच्यावरती आवाज उठवेल, कारण मीडिया हा खरा विरोधी पक्ष नेता असतो, मीडियाचा खरा विरोधी पक्ष नेता असतो सत्ताधाऱ्यांचा, आणि मीडियानं ते काम करावं.
तुम्ही बघू शकता. आणि हे आहे की नाही, गेले आठ ते पंधरा तारखेला ऑब्जेक्शन होतं, तर त्यांना ऑब्जेक्शन त्यांनी घेतच नाही.
हे मतदानला मत पेड पेड मतदान रिमोट कंट्रोलिंगवर चालू आहे सगळं.
प्रत्यक्ष आता वाडीच आहे पाच नंबर म्हणजे यादी नंबर, आता वाडीच पण यादी आहे, त्याच्यावर काम चालू आहे आमचं.
तुम्ही मतदान कोणाला पण टाका, ते आकडे ते फिक्स करणार आहे. माझ्या आपल्या पूर्ण न्यूज चॅनलच्या माध्यमातून एकच बोलणं आहे, सर्व पत्रकारांना एकच विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून मी सांगतो की जास्तीत जास्त लोकां लोकांपर्यंत हा निरोप जावा, त्यांना समजावं की आपण कशाचा विरोध करतोय, कशासाठी जातोय. आपली लोकशाही, आपली संस्कृती वाचवण्यासाठी आम्ही हे सगळं काम करतोय. जास्तीत जास्त लोकांनी या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा, हीच विनंती करायची.
मोठ्या संख्येने आपण जाणार.
मुख्य.
थोडं ब्रॅकेट दुरून करा.
स्टँड नाही नाही ते ठेवू नका. स्टँड स्टँड ओपन करणार.
थोडं फ्रेम थोडं पाठीमागे.
नाही नाही.
पाठीमागून घ्या थोडं.
एक एक खोलणार, एक खालचं खोलणार.
आज ही पत्रकार परिषद घेण्याचे कारण असं आहे की अं, जे आपल्या महाराष्ट्रावर लोकशाहीचा कुठेतरी अं, गळा दाबून हुकुमशाहीचा अं, राबवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या त्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खूप मोठा मोर्चा आहे व आमचे सर्व सहकारी पक्ष, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस व अन्य इतर पक्ष, हे सर्वांनी मिळून अं, मोर्चा काढणार आहे एक तारखेला. जास्तीत जास्त लोकांनी या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा व जोपर्यंत हे निवडणूक याद्या प्रॉपर होणार नाही तोपर्यंत निवडणूक होऊ देणार नाही असं साहेबांनी सांगितलेलं आहे.
हा मोर्चा कुठून कुठपर्यंत जाणार आहे?
हा मोर्चा फॅशन स्ट्रीट, शिवाजी पार्कच्या बाजूला फॅशन स्ट्रीटपासून निघून हे निवडणूक विभागावर जाणार आहे.
शिवाजी पार्क,
जवळपास किती लोकसंख्या आहे?
लाखोच्या संख्येने नांदेडमधून कार्यकर्ते निघतील. तिथला आकडा तर मी सांगू शकत नाही, खूपच असेल, पण नांदेडमधून लाखोच्या संख्येने कार्यकर्ते निघतील.
प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या?
निवडणूक यादी, हे हे जे बोगस मतदान आहे, जे काही चालू आहे धिंगाणा, हां, तर हे पूर्ण साफ याचा याला फिल्टर लावणं गरजेचं आहे.
पुनर्परीक्षण.
मेलेल्या लोकांचे मतदान, असं जे लोकांचे नाव नाही आहे त्या त्या वार्डामध्ये त्या त्या लोकांचे नाव टाकले, या गावाचे त्या गावात, त्या गावाचे या गावात. त्यानंतर ई व्ही एमवर मतदान चालू आहे, रिमोट कंट्रोलिंग पूर्ण अं, त्याची कंट्रोलिंग चालू आहे. मग मतदान का घ्यावं? हे मत पेड झाला म्हणजे अमेरिकेमध्ये बसून माणूस इथला पूर्ण निवडणूक मॅनेज करतोय, म्हणजे जोक झाला एक मोठा. लोकशाहीच्या कुठेतरी गळा घोटल्यासारखं वाटतं कुठे.
ओके ओके कोण बोल सर बोल यांच्याकडे यांचं घे.
हा हा
दादाच राहिले, त्यांचं पण राहिले की दादा हिला
शिवसेनाची प्रतिक्रिया, राष्ट्रवादी.
थोडं थोडं मागे तुमचं आहे.
दादा आता विषय दुसरा घ्या. जे महाराजांनी घेतले का दुसरा घ्या.
हो हो.
थांबा एक मिनिट हा. ते भूमीकडे घ्या ना सर,
भूमीकडे घ्या ना सर.
भूमीकडे घ्या, आवाज कमी आहे.
अ, सर्व पत्रकार बंधूंचे मनपूर्वक अभिनंदन करतो या पत्रकार परिषदेमध्ये. मी शिवसेनेचा जिल्हा प्रवक्ता डॉक्टर बालाजी पेनूरकर. आज या ठिकाणी अ, आम्ही सर्व घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, अ, मनसे आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. आमचा सर्वांचा मुद्दा एकच की राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी जो अ, मुद्दा उपस्थित केलेला आहे की मतदान याद्या पुनर्परीक्षण करण्याचा, त्यासाठी एक नोव्हेंबरला शिवाजी पार्क ते निवडणूक आयोगावरती मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये प्रमुख मागणी अशी असेल की मतदार याद्या पुनर्परीक्षण करा आणि बोगस मतदान हटवा.
हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असल्याने आम्ही सर्व नांदेड येथून शिवसैनिक आणि मनसेचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस का सर्व कार्यकर्ते आणि इतर पक्षाचे सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते आम्ही नांदेडला मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहोत. तेवढे या प्रसंगी मी सांगतो.
राजू भाऊ, बघून घ्या की.
हम्म.